घरगुती चटणी करायची, नोकरी व्यवसायातून वेळ नाही, मग स्वाद मसालेमध्ये या. चवीला चटणी कशी हवी ते सांगा. निवडक मसाले भाजून कांदा शिजवून बारीक अशी चटणी करून देणार, तेही तुमच्या नजरेसमोर. वा, आत्ता तुमच्या जेवणाला चव येणार. प्रत्येक गृहिणी अभिमानाने स्वाद मसालेचंच नाव घेणार. आमचा पत्ता स्वाद मसाले, गेस्ट हाऊस शेजारी, पलूस, साळशिंगे रोड, महात्मा विद्यालय शेजारी, विटा. संपर्क नव्याण्णव सहाशे पंचवीस दोनशे पंधरा, अठ्ठ्याऐंशी पाचशे अठ्ठावन्न शून्य एक्क्याऐंशी बासष्ट.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन Star News.
विटा तालुका नगर वाचनालयाच्या एकशे चोपन्नाव्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित तालुक्यातील दहावी परीक्षेत शंभर टक्के निकाल लागलेल्या शाळांचा गौरव व दहावी बारावी परीक्षेत उज्ज्वल यश संपादन करणाऱ्या विद्यार्थ्यांचा सत्कार तहसीलदार उदयसिंह गायकवाड यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी बोलताना विट्याचे तहसीलदार उदयसिंह गायकवाड म्हणाले, एक प्रशासकीय अधिकारी म्हणून मी काम करत असताना माझा एखादा आदेश चुकला तर तो दुरुस्त करण्याचा मला अधिकार असतो किंवा माझे वरिष्ठ अधिकारी तो बदलू शकतात, परंतु एखादा विद्यार्थी घडवताना शिक्षकाच्या हातातून चूक झाल्यास काळाच्या मागे जाऊन त्याला दुरुस्त करता येत नाही. प्रशासकीय अधिकारी म्हणून काम करण्यापेक्षा एक शिक्षक म्हणून काम करणे हे मोठे जबाबदारीचे काम आहे. म्हणूनच फक्त विद्यार्थीच नव्हे तर देशाचे भविष्य घडवण्याचे महान कार्य शिक्षक करत असतात.
तर शिक्षकांना फक्त एक दोन शब्द एवढंच बोलेन की मी प्रशासकीय क्षेत्रात काम करतो. प्रशासकीय क्षेत्रात काम करणं अतिशय सोपी गोष्ट आहे, लक्षात घ्या. माझ्याकडनं जर एखादा आदेश चुकला तर मला तो आदेश करेक्शन करण्याचे अधिकार आहेत. तर तुमच्याकडनं जर एखादा विद्यार्थी चुकला की ते तुम्ही करेक्शन करू शकत नाही, लक्षात घ्या. विद्यार्थी माझ्याकडे काय एखादा आदेश चुकला तर मी परत काढेन, बरोबर आहे का? ते परत कागद खाट मारून परत नवीन आदेश काढू शकतो, परंतु विद्यार्थ्याच्या आयुष्यावर खाट मारण्याचे अधिकार आपल्याला नाहीत. त्यामुळे माझं म्हणणं काय, माझ्यापेक्षा सगळ्यात जास्त जबाबदारी जर कुणाची असेल तर ती शिक्षकांची आहे, लक्षात घ्या. एखादा शिक्षक माझ्याकडनं चुकला विद्यार्थी घडवण्यात तर ते जे काही पुढं विद्यार्थ्याचं भविष्य असणार आहे ते आपण बदलू नाही शकत. त्यामुळे माझं माझ्यापेक्षा तुमचं काम अतिशय अवघड काम आहे आणि जबाबदारीचं काम आहे. तुम्ही एवढ्या चांगल्या रीतीनं पार.
पुढे बोलताना गायकवाड म्हणाले, उज्ज्वल यश संपादन करणाऱ्या विद्यार्थी व शिक्षकांच्या पाठीवर कौतुकाची थाप टाकून त्यांचा गौरव करण्याचा विटा नगर वाचनालयाचा उपक्रम अतिशय स्तुत्य आहे. दहावी बारावी परीक्षेत यश संपादन करणाऱ्या विद्यार्थ्यांचे अभिनंदन व याचबरोबर टीव्ही इंटरनेटच्या युगात वाचनालय आजही वाचन चळवळ जोपासत समाजकार्य करत आहे. याबद्दल वाचनालयाचे अध्यक्ष ॲडव्होकेट संदीप मुळीक, कार्यवाह ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक व सर्व पदाधिकारी यांचे विशेष अभिनंदन केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक करताना ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक म्हणाले, विटा नगर वाचनालयाला एकशे पन्नास वर्ष पूर्ण झाल्याबद्दल आम्ही विटा खानापूर तालुक्याचा एकशे पन्नास वर्षांच्या वाटचालीचा आढावा घेणारा स्मृती सुगंध ग्रंथ प्रकाशित केला आहे.
यामध्ये तालुक्यातील शैक्षणिक क्रांतीचा आढावा घेतला आहे. तालुक्यातील अनेक शाळा अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत निर्माण झाल्या व त्यांनी अत्यंत चांगल्या रीतीने तालुक्याच्या शैक्षणिक विकासात योगदान दिले. म्हणून दहावी बारावी परीक्षेत यश म्हणून दहावी बारावी परीक्षेत उज्ज्वल यश संपादन करणाऱ्या विद्यार्थ्यांसोबतच दहावी परीक्षेत शंभर टक्के निकाल लावणाऱ्या शाळांच्या मुख्याध्यापक व शिक्षकांचाही सत्कार याप्रसंगी करण्याचे ठरवले. यावेळी आदर्श माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक सुभाष धनवडे, माध्यमिक प्रशाला बेणापूर सुलतानगादेचे मुख्याध्यापक राजाराम घाडगे, विजयमाला पतंगराव कदम विद्यालयाचे योगेश मेटकरी, रेखा कोळेकर यांनी विद्यार्थ्यांचे अभिनंदन करीत आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नितीन चंदनशिवे तर आभार वाचनालयाचे अध्यक्ष ॲडव्होकेट ॲडव्होकेट संदीप मुळीक यांनी मानले. कार्यक्रमाचे संयोजन संभाजी मोरे, विक्रम चोथे, धनंजय टेके यांनी केले. यावेळी वाचनालयाचे उपाध्यक्ष भीमसेन कुरकुटे, संचालक बाळासाहेब पाटील, दाते गुरुजी, विनिता हसबे, वीर सर, संतोष नाईक, पाटील सर यांच्यासह पालक, विद्यार्थी, वाचक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Ramesh Jadhav, seven star news, Vita.